हिंदू संत आसाराम बापूंना तुरुंगवास होऊन 11 वर्ष झाली. संत आसाराम बापूंवर एका युवतीने आरोप केले होते, त्यानंतर त्यांना जेल झाली. कोणत्याही कारणाची पर्वा न करता किंवा त्यांच्या वयाचंही भान न ठेवता त्यांना एकही पेरोल देण्यात आली नाही. त्यामुळेच मोठ्या संख्येने एका महिलेच्या आरोपाचं खंडन करण्याकरिता आणि 8 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून आसाराम बापूंच्या समर्थनार्थ महिला साधक दरवर्षी रस्त्यावर उतरतात आणि आपल्या संताला जेलमधून सोडवण्याच्या उद्देशानं आसाराम बापूंच्या भक्तांकडून आज देशव्यापी आंदोलन करण्यात आलं. साधकांची मागणी आहे की हिंदुत्वाचे सरकार असताना देखील संताला बाहेर काढण्यासाठी 11 वर्ष का लागली? देशात 8 लाख साधक आहेत, आसाराम बापूंना बाहेर काढले नाही तर येत्या लोकसभेवर बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी या आंदोलनातून दिला आहे.
नाही, मोबाईल गरम आला म्हणून ना.
प्राची प्रवीण कुलकर्णी, नागपूर. आज जवळपास 25 वर्षांपासून आम्ही बापूजींचे साधक आहोत.
नाही नाही नाही, ते त्याच्या उद्या उद्या
8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आज सगळ्या महिला बापूजींचे साधकगण सगळा परिवार आम्ही निघालो आहे रॅलीमध्ये हे
बाबा मेसेज देत आहे. Your device need to cool down.
निर्दोषण करण्यासाठी की आज बापूजींना गत 11 वर्षांपासून निर्दोष असूनही जेल मंदिरमध्ये ठेवलेलं आहे.
6ला 8च्या मोबाईल हो की बूम बूम ना वायर लावा लागल
आम्ही जेल मंदिरच म्हणू, कारण ते आमच्यासाठी देवता होते, आहेत आणि राहणार.
तुझ्या याला वायर लावा लागेल ना.
हे देवता जर जेलमध्ये राहतील तर हे
माझ्या मोबाईल पण गरम आला. अरे बापरे,
हिंदुत्वासाठी खूप अपमानात शरमनाक गोष्ट आहे.
गरम आहे यार, मी उन्हात होता ना आणि ह्या चुकीचं आहे यार या मोबाईलचं मारणं हे म्हणजे त्याशिवाय शूट नाही होणार तर कठीण आहे.
जर आज आपण म्हणतो की हिंदुत्व पूर्ण भारत सरकार हिंदुत्वाची आहे, तर मला एक गोष्ट विचारायची आहे सरकारला, मीडियाला आणि सगळ्या भारतवासियांना की जर हिंदुत्वाची सरकार आहे तर मग हिंदू संतांना जेलमध्ये ठेवणं कितपत योग्य आहे?
शॉट मारला.
हे योग्य आहे? आणि जर हे योग्य असेल तर कोणत्याही साधकांकडनं भारत सरकारला वोट मिळणार नाही, पार्टी बदलायला वेळ लागणार नाही.
लवकर तिकडे जाणं बहुत जरुरी आहे.
आज जवळपास 8 करोड भारतात साधकगण आहेत. जर त्यांनी ठरवलं तर उद्या चालून भारत सरकारला वोट मिळणं शक्य नाही. तेव्हा सगळ्यांनी हे मला भारत सरकारला, मीडियाला, न्याय प्रणालीला ही नम्र विनंती आहे की बापूजींच्या स्वास्थ्याकडे लक्ष देऊन त्यांच्यासाठी वेगळे कायदे न बनवता, कारण त्यांच्यासाठी वेगळे कायदे बनवले जातात आहे. त्यांचं वय कधी लक्षात घेतले गेलेलं नाही, त्यांना एवढे शारीरिक व्याधी असूनही त्यांना पाहिजे तो उपचार अजून झालेला नाही, त्यांना एक दिवसाची पेरोल मिळालेली नाही, त्यांना त्यांच्या परिवाराला त्यांना भेटू देण्यात येत नाहीये. इतके लोक, एक मुलगी जर म्हणते की ते दोषी आहेत तर न्याय प्रणाली त्यांच्यावर विश्वास ठेवते, पुरावा नसूनही तिच्या म्हणण्यावर विश्वास ठेवते. आणि जेव्हा लाखो लोक पूर्ण भारतातून करोडो महिला हे म्हणतात आहे की ते निर्दोष आहे. गत 11 वर्षांपासून आम्ही दरवर्षी दरवेळेला ही मांग करतो की बापूजी निर्दोष आहेत, त्यांना लवकरात लवकर बाहेर काढण्यात यावं, पण आमच्या मताला मान्यता मिळत नाही, आमच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष होत आहे.
आमच्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की आमचे गुरुदेव एवढे 60 वर्षांपासून इतके दैवी कार्य केलेले आहेत, त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. नारी शक्ती जागृत केलेले आहेत, इतके व्यसनाधीन झालेले जे लोक होते, भारतवासी होते, त्यांना बाहेर आणलेलं आहे. धर्मांतरण होत होतं ते रोखलेलं आहे. बापूजींचे एवढे दिव्य कार्य आहे ते पाहिले जात नाही. मातृपितृ पूजन सारखे इतके दिव्य कार्य आहेत, विश्वव्यापी अभियान आहे ज्यामुळे परिवार एकत्रित येतात आहे. वृद्धाश्रमाची गरजच भासत नाही, कारण प्रत्येक परिवारामध्ये असं बॉन्डिंग तयार झालेलं आहे, इतकं प्रेम बंधन तयार झालेलं आहे की त्यांना बाहेर प्रेम मागायची गरजच पडत नाही. हे कोणामुळे झालं? हे फक्त पूज्य संत श्री आसारामजी बापूजी यांच्या दिव्य कार्यामुळेच झालेलं आहे. या सर्व कार्यांना तुम्ही दुर्लक्षित करताय आणि एका मुलीसाठी तुम्ही इतक्या कायदे बदलवून टाकले, इतके कायदे बदलवण्यात येतात. जे मोठे मोठे सेलिब्रिटीज आहेत त्यांना पेरोल मिळते, त्यांना जेलच्या बाहेर सोडण्यात येतं, त्यांच्यासाठी वेगळे कायदे तयार होतात. परंतु जे पूज्य संतश्री आहेत, जे भारतीय संस्कृतीला टिकवण्यासाठी जे मूलभूत आहेत, त्यांच्या त्या पायवाला त्यांना त्यांच्या सेवा कार्याला दुर्लक्षित करून हे योग्य आहे का? मला भारत सरकारला हेच विचारायचं आहे की हिंदुत्वाची जर सरकार असेल तर त्यांनी हिंदू संतांचा मान सन्मान केलाच पाहिजे, त्यांना लवकरात लवकर बाहेर आणण्यासाठी कार्य केलंच पाहिजे. ही नम्र विनंती. हरिओम. बोला ना आता, बाकीचे बोला, बाकीचे बोला.
मी भारती साळवे, कोराडी नागपूरवरून बोलत आहे. अरे, हे सारासार धर्मांतरणचं कार्य आहे. आमच्या गुरुजींनी सर्वात महत्वाचं कार्य जे केलं ते धर्मांतरण रोखण्याचं कार्य केलं आणि आमच्या मुलांना असे असे डे दिले आहे, बाहेरच्या विश्वामधले बाहेरच्या विदेशी कल्चरचं आमच्या मुलांना rose day, chocolate day, hug day, kiss day, Valentine day और क्या क्या डे, अजून काय काय दिवस दिलेले आहे की जे करून आमचे मुलं धर्मांतरित हो आणि आनेवाली पिढी, समोरची पिढी सुद्धा त्यांची सुद्धा ते पण धर्मांतरित हो. हे त्यांची खूप मोठी साजिश आहे आणि या साजिशला कोणताही हिंदू बळी पडणार नाही आहे. हिंदू जागृत झालेले आहे, नुसते साधक नाही तर मी सांगते सरकारला की पूर्ण हिंदू मधल्या एकही वोट तुम्हाला मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण का आमचे बापूजी घरोघरी पोहोचलेले आहे. ऋषी प्रसादच्या रूपामध्ये आमचे बापूजी हर एक हिंदूच्या घरी पोहोचलेले आहे आणि आमचं सेवा कार्य बिलकुल रुकणार नाही आहे. कितीही प्रयत्न करा तुम्ही, आमचं सेवा कार्य रुकणार नाही आहे आणि हिंदूला कोणीही प्रताडित करू शकत नाही. आणि फक्त साधू संतांसाठीच कायदे वेगळे का बरं आहे? एक पोरगी जर आरोप लावून आली तर हजारो हजारो स्त्रिया आहेत इथे, 60 वर्षाच्या वरच्या ज्या महिला आहेत त्या सुद्धा इथे हजर आहेत. त्यांचं बयान का बरं घेत नाही मीडिया? का बरं सरकार त्यांचं बयान घेत नाही? काही समजू शकत नाही आम्हाला. आज 11 वर्षापासून आमची पीडा काय आहे हे आम्हीच जाणू शकतो, सरकार नाही जाणू शकत. बिलकुल एकाही साधकाचं वोट, 9 करोड साधक आम्ही आहोत, 9 करोड साधकापैकी एकही वोट तुम्हाला मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. हिंदुत्ववादी सरकार म्हणता आणि हिंदू संतांना प्रताडित करता. आज एखादा मौलिया जाऊन नेऊन टाकून पहा काय होते मग पहा. आज आमच्या संतांनी आम्हाला आंदोलन करायसाठी रोखून ठेवलं आहे 11 वर्षापासून. एक आमच्या देशातला एक टायर सुद्धा माझ्यासाठी जळला नाही पाहिजे असं आमच्या संतांनी सांगितलंय, म्हणून आज आम्ही चुपचाप बसलेलो आहे. जर आम्ही चुप बसलो नसतो तर 11 वर्षात किती आंदोलन झाले असते आणि या भारत देशाचं काय काय नुकसान झालं असतं हे आम्ही सांगू शकत नाही. आज आमचे संत सहिष्णू आहे, समतावादी आहे, दयावान आहे, म्हणून आम्हाला सांगतात की घरात बसून माळा करा, जप करा, सब ठीक हो जाएगा, ऐसे हमारे बापूजी कहते हैं. इसलिए हम आज चुप बैठे हुए हैं, लेकिन आइंदा हम चुप नहीं बैठेंगे. अरे नेता अभिनेता के लिए अलग कानून है और संतों के लिए अलग कानून है. कौन सा भारत देश है? ऐसा अंधा कानून क्यों देश संतों के लिए प्रताड़ित किया जा रहा है?
marathi marathi.
सबको सगळ्यांना समजू शकत आहे, सगळे हिंदू समजू शकत आहे, परंतु कोणी बोलू शकत नाही आहे. समोर येऊन कोणी बोलून नाही राहिलं बस, नाही तर सगळे हिंदू जागृत होऊन राहिले आहे. सगळ्यांना समज आहे. जेव्हा शंकराचार्यांना जेल झाली होती तेव्हा बापूजी उपोषणावर बसले होते, रोडवर बापूजी बसले होते. परंतु आज शंकराचार्य बापूजीसाठी रोडवर बसायला तयार आहे, परंतु बापूजी त्यांना नकार देत आहे, म्हणत आहे की नाही, माझ्यासाठी कोणी उपोषण करायचं नाही, मी सत्यवादी आहे आणि सत्यानेच बाहेर येईन. आज बापूजींनी करोडो रुपये जर दिले ना तर बापूजी आत्ता बाहेर येतात, हे पण आम्हाला माहित आहे. करोडो रुपयांची मांग बापूजींना केलेली आहे, परंतु बापूजी म्हणत आहे माझा पैसा धर्माच्या कार्यासाठी आहे, मी या कार्यासाठी तुम्हाला जे दाखवायचं आहे ते दाखवा. मीडियाला म्हणत आहे बापूजी समोरासमोर आव्हान देत आहे की तुम्हाला जे दाखवायचं आहे ते दाखवा, मला माझ्या साधकांवर पूर्ण भरोसा आहे, माझे साधक अविश्वासू नाही आहे, त्यांची पूर्ण भरोसा माझ्यावर आहे. हरिओम.
बापूजी को पेरोल नहीं मिला.